Good morning. आणि आज परत एकदा चप्पलचा विषय झाला. येताना हिलची चप्पल तुटली. बरं, मला आज पिक्चर आठवला, परस्यूट ऑफ हॅपीनेस. हा नक्की पिक्चर बघा, तुम्हाला कळेल. आज मी तो अनुभव घेते की बिना चप्पलचं कंपनीमध्ये जाणं आणि कॉर्पोरेट कंपनीमध्ये जाणं, तो एक्सपिरियन्स घेते. ॲक्च्युली चप्पल न घालता जाणं असा एक्सपिरियन्स आपल्याला असतो, कोणी जे उपवास वगैरे करतात त्यांना, की नवरात्र धरलेले असतात तेव्हा किंवा काय. तर माझ्या लाईफमध्ये तोही एक टप्पा आला होता, एक्सपिरियन्स घेतला होता तेव्हा, की ह्याचं सूर्यनारायणाचे उपवास तेव्हा होते आपले. तर तेव्हा मग असं चप्पलचाच इश्यू झाला होता. चिडून मी चप्पलच घेतली नव्हती, मग तशीच जात होते बिनचप्पलची. मग तिथं सातारामध्ये ऑफिसमध्ये काय सांगितलं, म्हटलं मी माझे सूर्यनारायणाचे उपवास कडक असतात, मी चप्पल घालत नाही 7 दिवस संक्रांतीच्या वेळी. आणि त्या संक्रांतीच्या वेळी भर उन्हात, संक्रांतीच्या वेळी ऊन किती असतं तापत, तेव्हा मी भर उन्हात ते तशा उन्हाळ्यात 7 दिवस मी बिना चप्पलचे काढले. तोपर्यंत ते आले आमचे साहेब, त्यांनी चप्पल वगैरे घेतली, तर ते सगळ्या शिव्या वगैरे हातात तिथे झालं. म्हणजे काय कोणी घेऊन दिलं नसते असं नाही, पण एक काही XYZ reason असल्यामुळं मग मी घेतलीच होती असं. आणि त्यानंतर आत्ता अगदी भारीतली चप्पल खास माझी गाडी चालवण्यासाठी मी घेतली होती हिलची. तुम्हाला म्हणल्याप्रमाणे रस्त्याचं काम चाललं आहे, तर दुसरा सँडल जरा जुना झाला आहे, मग तो कधीही खराब झाला एकदम, मग म्हटलं नवीनच घालावा. आणि तो हिलचा असल्यामुळं ऑब्विसली तो खटकन तुटला. मग येताना म्हणजे अगदी आता दुकानासमोर म्हटलं दुकानाजवळ ये, ते पण म्हणाले जाता जाता घे चप्पल. एवढ्या सकाळी नेहमी दुकान उघडं असतं, आज नाही, पैसे जवळ आहेत <laughs> तर पण चप्पल घेऊ शकत नाही, कारण आता ऑफिस गाठणं जास्त गरजेचं आहे. सो मला काही फारसा फरक पडला नाही. म्हटलं नाही, मी डायरेक्ट ह्यानेच जाईन, कशाने, बिना चप्पलचीच जाईन. बस स्टॉपवर आली आहे तर नेमकी बस नाही. आता आज मला 9:45 असतील ऑफिसला जायला. सांगण्याचा मुद्दा एवढाच की ज्याला काम करायचं आहे ना, ते चप्पल काम करणार नाही आहे, मग काम मी करणार आहे. मग दिसायला नीट असावं किंवा तुमचा पोशाख असावा, ह्या गोष्टी दुय्यम आहेत, नथिंग आहेत. म्हणजे बाहेर जगाला काय वाटेल किंवा कोणाला काय वाटेल यापेक्षा माझी ती मानसिकता, जेव्हा मी ती चप्पल 5-7 दिवस घातली नव्हती तेव्हा तेव्हा जी झालेली मानसिकता, त्यानंतर मला कधीही म्हणजे बिना चप्पलचे कुठेही पाठवा किंवा लग्नानंतर माझे मिस्टर ते गुजरातला असल्यामुळे ते बाधा घ्यायचे श्रावण महिन्यामध्ये, की बघा ते चप्पल न घालता चालतात वगैरे तसं. तर तसं तर मग लग्नानंतर आम्ही एक महिनाभर मीही चप्पल नव्हते घातली. मग अशा बऱ्याच गोष्टी घडल्यामुळं बिना चप्पलचं राहण्याचं काहीच वाटत नाही. आणि आज तो योग आला, त्या सगळ्या आठवणींना उजाळा झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे the pursuit of happiness, तोही पिक्चर आठवला, तोही बघा आवर्जून, खूप गोष्टी क्लिअर होतील.